नमस्कार, आज आपण झटपट बनवणार आहोत आयरन रिच, डोळ्यांसाठी पण healthy अशी पालकाची वडी, एकदम कुरकुरीत, खमंग आणि स्वादिष्ट, न तळता बनवणार आहोत, त्यामुळे एकदम मस्त लागते आणि जर तुम्ही डाएटवर असाल तरीसुद्धा ही तुम्ही खाऊ शकता. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात आधी मी एक वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरवी मिरची, 4 लसणाच्या मोठ्या पाकळ्या आणि 1 आलं, 1 चमचा टाकलेला आहे जिरं आणि 1 चमचा बडीशोप. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकायचं वाटणापुरता आणि याचं एक वाटण करून घ्यायचं आहे जाडसर बारीक. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 1 कपच्या आसपास पालक घेतलेला आहे. तो स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा धुवून पुसून घेतला आणि त्यानंतर बारीक चिरलेला आहे. आता आपल्याला पालकमध्ये बाकीच्या वस्तू घालायच्या आहे. जो आपण वाटण करून ठेवलं होतं ते मी यामध्ये घालते. यामुळे बडीशोपमुळे आणि जे आलं लसूण आहे त्यामुळे चव एकदम मस्त लागते. 1 चमचाभर टाकलेली आहे मी हळद. आता हिरवी मिरची जरी टाकली तरी पण मी लाल तिखट टाकत आहे, चव चांगली लागते. धणे जिरे पूड टाकणार आहे मी 2 चमचे. धणे जिरे पूडमुळे चव चांगली लागतेच, त्याप्रमाणे धणे हे सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतात. डोळ्यांसाठी युरिक ॲसिड जर वाढलेलं असेल तर धण्याचं पाणी आपण पितात, सकाळी उठून प्यायचं. त्यानंतर आमचूर पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि पाव चमचा घातलेला आहे हिंग आणि 2 चमचे तीळ. थंडीचे दिवस आहे, कॅल्शियम वाढवायचं, त्यामुळे तिळीचा वापर आपल्या अन्नामध्ये केलाच पाहिजे. चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि साखर. खरं हे मीठ तुम्ही जेव्हा आपण बेसन टाकू तेव्हा घाला, त्यामुळे कसं होईल, पालकाला खूप पाणी सुटणार नाही. इथे माझ्याकडून चुकून आत्ताच घातलं गेलं. तर हाताने व्यवस्थित मी चोळून घेत आहे, त्यामुळे जे मसाले आहेत आणि पालक एकत्र छान मळले जातील. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत बेसन. तर इथे 1 कपच्या आसपास पालक आहे, त्यामुळे मी यामध्ये 1 कप बेसन आणि पाव कप घातलेलं आहे तांदळाचं पीठ. आणि खरं तर हे बेसन जे असतं ते आपण लागत लागत घालायचं, म्हणजे जर आपल्याला वाटतंय की थोडं जास्त पालकाला पाणी सुटतंय तेव्हा थोडंसं अगदी बेसन घालावं लागतं, नाहीतर मग काहीच गरज नसते. आणि पालक थोडा जास्तच, म्हणजे पिठाचं प्रमाण कमी आणि पालकाचं जास्त असं ठेवायचं, म्हणजे जो क्रिस्पी कुरकुरीतपणा असतो वडीला तो येतो, नाहीतर मग उगाच त्या पिठाळ पिठाळ वड्या लागतात. तर इकडे मी छान असं चोळून घेत आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे मला इकडे पाणी लागलं होतं. मी इकडे पाणी टाकते आणि पीठ मळताना थोडंसं मी तेलसुद्धा आधी घातलं होतं, ते सांगायचं विसरली मी. 1 चमचा तेल, त्यामुळे वड्या आतून अशा खूप कोरड्या होत नाही. आता थोडं थोडं करत पाणी घालून एक असा गोळा मळून घेते मी. तर गोळा मळताना मला पुढे 2 चमचे मी अजून बेसनचं पीठ वाढवलेलं होतं.
तर इकडे असा छानपैकी गोळा बनवून तयार होतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पालकच्या अजून बऱ्याच recipe आपल्या चॅनलवर आहे, त्या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते नक्की चेक करा. तर इकडे माझा छानपैकी गोळा मळून झालेला आहे. आता थोडंसं तेल लावते हाताला आणि पुन्हा एकदा सगळं पीठ एकजीव करून घेते. तर इतपत घट्ट असा आपल्याला छानपैकी पालकाच्या वडीसाठी मिश्रण गोळा पाहिजे आहे. तर आता ज्या तुम्ही स्टीमरमध्ये ज्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवणार आहात ही पालकाची वडी वाफ येण्यासाठी, तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि दोन भाग केलेले आहेत मी वड्या करण्यासाठी पिठाचे. तर त्याचे हलकेसे दाबून घेते, म्हणजे मग यांचा वड्या परफेक्ट आपल्याला हव्या त्या आकाराच्या होतात. तर इतपत बारीक अशा मी घेतलेल्या आहेत. आणि ह्या वड्या तुम्ही वाफवून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम तळायच्या किंवा शॅलो फ्राय करायच्या. तर इकडे मी वरून थोडंसं डेकोरेशनसाठी तीळ लावत आहे, छान लागतं आणि दिसायला पण छान दिसतात. एका साईडला मी पाणी उकळायला ठेवलं होतं वाफ येण्यासाठी. तुमच्याकडे जर प्रॉपर स्टीमर असेल तर एकदम छान त्यामध्ये पण सुद्धा वाफ छान येते. तर आता इथे वाफ आणायला ठेवलेला आहे मी, साधारण 20 मिनटं वाफ आणायला ठेवायची आहे. तर 20 मिनिट नंतर आपण हे चेक करूयात. एकदम मस्तपैकी वड्या झालेल्या आहेत, गार होऊ द्यायच्या आणि त्यानंतर आपण त्याला कट करणार आहोत. तर हे बघा किती मस्तपैकी वड्या झालेल्या आहेत. सुरीच्या मदतीने चेक करायचं, सुरीला जर पीठ लागत असेल तर समजायचं की कच्ची आहे, थोडीशी अजून होऊ द्यायची. तर इकडे मी आता मोकळा करते आणि हा एकच एवढ्या भागाच्या मी वड्या आता तळून घेणार आहे, म्हणजे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तळूसुद्धा शकतात. तसं एवढ्या मीडियम आकाराच्या कट करायच्या आहे. हे बघा तुम्ही एकदम मस्तपैकी वड्या आपल्या आतून बाहेरून शिजलेल्या आहेत. आपण वाफेवर व्यवस्थित शिजवल्या की वड्या छानच होतात. आणि पीठ व्यवस्थित मळायचं, खूप पातळ पण नाही ठेवायचं किंवा खूप घट्टही नाही. तर अशा झटपट मी वड्या कट करून घेते आणि तर तुम्ही हे शॅलो फ्राय पॅनवर करू शकतात किंवा तुमच्याकडे ब्रॉड बॉटमची कढई असेल तर त्यावर सुद्धा करू शकतात किंवा अगदी तळू पण शकतात. पण इथे मी अगदी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यावर ह्या वड्या सगळ्या ठेवून घेते. आणि दोघी साईडने खरपूस खमंग अशा मस्तपैकी तळून म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत किंवा तळून घ्यायच्या आहेत. तर 3 ते 4 मिनिट नंतर एका साईडने छान झाली ती. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, खूप हाय किंवा खूप लो असा नाही ठेवायचा, मीडियम टू हाय असा ठेवायचा आहे. तर हे बघा अशा मस्तपैकी एका साईडने वड्या झालेल्या आहेत. आता मी त्याला बाजू उलटवून घेते आणि दुसऱ्या साईडने पण त्याला आपण तळून घेऊयात.
तर अशा मस्तपैकी पालकाच्या क्रिस्पी खमंग खुसखुशीत वड्या तुम्ही पण नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. जसे आपण पालकाची दशमी, पालकाची भजी, पराठे असं सगळं करतो त्याचप्रमाणे असा हाही पदार्थ स्नॅक्सला करून बघा, मुलांनासुद्धा आवडेल. आमच्या घरात तर मुलांना खूप आवडतो, तुम्ही बघू शकतात. आता हे बघा, त्याने घेतलीसुद्धा. तर अशा आतून खमंग आणि बाहेरून खुसखुशीत आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.